जिजामाता नगरच्या राजाचा
नमस्कार. आजचा हा Mahavruttantaचा स्पेशल एपिसोड आणि आज आपण खास करून जिजामाता नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, जिजामाता नगर काळाचौकी या मंडळाला भेट देण्यासाठी आलो आणि आज आपल्यासोबत मंडळाचे विश्वस्त श्री प्रवीण वासुदेव राणे सर आहेत. जाणून घेऊया मंडळाचा आजपर्यंतचा प्रवास कसा होता, सुरुवातीचं तुमचं उद्दिष्ट काय होतं सुरू करण्यामागचं आणि आज तुम्ही जो काही प्रवास तुमचा सुरू ठेवलेला आहे, मला वाटतं हे 72वं वर्ष आपल्या मंडळाचं आहे, तर काय वैशिष्ट्य आपल्या मंडळाचं आहे आणि आजचा हा प्रवास इथपर्यंत आपण कसा सुरू ठेवलेला आहे?
72 वर्ष अभिमानाची जिजामाता नगरच्या राजाची. 72 वर्षाचा प्रवास 1953 साली चालू झाला.
ओके.
आमच्या वयाची 53 वर्ष माझी स्वतःची आहेत. त्याच्या आधीचा प्रवास ऐकून आहोत आम्ही. काही जुनी जाणती मंडळी ज्यांचं खूप योगदान आहे, त्या लोकांनी पदरमोड करून हा गणेशोत्सव साजरा केला. एकतर ही वस्ती ही मध्यमवर्गीय कामगार वस्ती, मिल कामगार, म्हणजे फारशी अशी कोणाला नोकरदार नव्हते की सरकारी कर्मचारी अशी कुठेही ते नाही.
अच्छा.
हे फक्त समाजसेवा आणि सामान्य कुटुंबातील लोकवस्ती.
अच्छा.
त्यातून एक सामाजिक बांधिलकी म्हणून काही त्यावेळेचे तरुण जे आता आमच्यासाठी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहेत ते एकत्र झाले.
हां.
त्यांनी हा गणेशोत्सव साजरा केला, पदरमोड करून साजरा केला. कारण त्यावेळी फार अशी परिस्थिती बिकट असल्यामुळे कुठून देणग्या किंवा असे काही येत नव्हते. तर स्वतःच्या खिशातले पैसे टाकून गणेशोत्सव साजरा केला आणि त्यांच्या हा योगदान, त्यांचं कष्ट, त्यांची मेहनत, त्यांनी जे काही योगदान दिलं, त्यांचा जो आतापर्यंतचा प्रवास आहे ते आम्ही आज उपभोगतोय. आणि आज चांगल्या दर्जाचं मंडळ या अशा सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या बळावर जिजामाता नगरचा राजा, जिजामाता नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ 72व्या वर्षात पदार्पण केले.
सर, तुमच्या मंडळाचं एक वैशिष्ट्य जे आम्हाला माहिती आहे पण सगळ्यांनाच माहित असू देत, आम्हाला सांगाल का?
एक तर वैशिष्ट्य आमच्या एक अनेक आहेत. एक तर आमच्या इथे पूजेच्या मूर्त्या दोन असतात. एक वैशिष्ट्य आहे, कुठे गेलं तुम्ही एक मोठ्या गणपतीची गणेश मूर्ती आणि एक पूजेची मूर्ती, पण आमच्याकडे दोन असतात. एक वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य, या विभागातील काही कलावंत आहेत, म्हणजे हरिश्चंद्र तानिवडे जे आता आमच्यातून निघून गेले, की आता गंगाराम मोंडे, असे जे पेंटर आहेत, जे डेकोरेशनचं काम एकही रुपये न घेता त्यावेळी करायचे. आजही त्यांचा आम्हाला साथ लागतंय आणि कार्यकर्ता त्यांना सहकार्य करायचं, कोणालाही आम्हाला सजावटीचं काम देण्याची आवश्यकता भासत नव्हती. आणि मोठं वैशिष्ट्य, या काळाचौकी विभागामध्ये मिरवणूक निघताना एकमेव जिजामाता नगरच्या राजाची मिरवणूक आहे की जिथे निसर्गाचं भान, प्रकृतीचं भान ठेवलं जाते की आमच्या मिरवणुकीमध्ये गुलाल उधळलं जात नाही.